आम्ही दोघांनी असं फुगा फुगा ड्रेस घातलेला आहे. आणि
Hi guys, bye.
Hello friends, तर आज आता तुम्हाला एन्जॉय करायची आहे आपली Launching Party. Majhi shala वेबसिरीजचे सगळे कलाकार आणि त्यांचे पालकसुद्धा आज इथं उपस्थित आहेत आणि या सगळ्यामध्ये तुम्ही सुद्धा आमच्यासोबत एन्जॉय करायचा आहे. तर हा आहे बिफोर पार्टीचा व्लॉग आणि याच्यामध्ये याच्या आधीचीच तयारी आहे आणि परफॉर्मन्स आणि पार्टीमध्ये किती एन्जॉय केला हे तुम्हाला उद्या बघायला मिळणार आहे. तर चला, आज आपण ज्या काही थोड्याफार गोष्टी होत आहेत त्या आधी एन्जॉय करूयात आणि एन्जॉय करत करत व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण मला माहिती आहे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल.
ऋता काय करते? ए भूता.
हा कोणता अँगल आहे?
गाईज, हिरोईन आले.
ए, आपला मोबाईल कुठे?
आत्ताच आत्ता जस्ट
तुला बघत होतो.
कोण पडलं? कोण पडलं? किती झाली?
हा कुठला डान्स आहे?
ढळलं रे समज बाई.
अरे तुम्ही मला आधीच भुतासारखं काय दाखवता? आवरल्यावर दाखवा, जावा.
आपल्या जेवढे माझी शाळा म्हणजे कलाकार होते त्यांना बोलवायचे का?
बसलाय तो बिचार मांजर चेपलंय बघा.
काय मेल मांजर मेल? अरे पुष्प्या उठ भाड्या.
झाली का तयारी? सांग पट.
बाबा आउटफिट आणले तेवढ्यासाठी बघा. माझं फक्त वेळेमध्ये बघ एकदा.
जिम जिम किती महिने लावली?
अरे जिम मला तीन महिने झाले, तेच विचारायचं होतं भावा.
आणि तुला?
बॉडी कराय किती महिने जिम?
तीन वर्ष.
साडेतीन
साडेतीन वर्ष लागणार, साडेतीन वर्ष.
म्हणजे मी आता तीन महिने करून असं आहे, बरं आहे ना?
बरं आहे की.
आज जाऊन तुला छाती पण दाखवतो केवढी फुगली.
छाती पण दाखवतो.
आणि चिपली.
छाती छाती पण चिपली आता, छाती जरा फुगली.
आहे का नाही? वाटतंय का नाही?
तीन महिन्यात असं आहे तर तीन वर्षात काय होतं?
डाईट दे मला, डाईट देत नाही.
अरे डाएट is non vegetarian vegetarian खातोय तू. बाय असू दे, ये बेड है और अपन
हम घास खाते और शेर कभी घास
और हम घास वाले को खाते.
मी आहे. ऋता. हे ऋता फायनली बसली डबल. ऋता.
अरे थांबतो, नंबर पाठवतो.
ए ऋता.
अरे पण त्यांच्या पण गाडी तीन जण आहेत ना, तो कसं येईल?
कसं वाटतंय डबल पुढे बसून?
छान वाटतंय.
एक पॉइंट कटला नाही हाकलून दिलं तुला.
सरांना फोन निघले.
बाय बाय गाईज, चलो अभी उधर मिलेंगे.
काय आता वडापाव खातेस आहे?
श्रद्धा चाललंय आवरायचं. सौंदर्य आवरते, तिचं नाव सौंदर्य आहे.
हो, सौंदर्य. मला वाटलं सौंदर्य, मी म्हटलं सौंदर्य का बोलतात?
तर अं, आता आम्ही चाललेलो आहे आणि अशा पद्धतीने मी फायनली रेडी आहे. बाय बाय, भेटूयात पार्टीमध्ये.
गायज, हे दोन डान्सर आहेत आणि डान्स शिकतात. आज कार्यक्रम आहे. ओम, तुझा झाला का डान्स?
माझा प्रॉपर डान्स झालाय. प्रतीक, तुझं युट्यूबचं चॅनल काय?
आणि हा, माझं युट्यूबचा चॅनलच नाही.
मी काय करतोय?
असंच.
माझा परफॉर्मन्स ऑलरेडी रेडी आहे, त्यामुळे आपण बॉट सारखं नाही करत. माझा डायरेक्ट परफॉर्मन्स तुम्ही ते कोणाच्या पण ब्लॉगमध्ये बघू शकता आणि मला सांगा माझा परफॉर्मन्स कसा वाटतो, ते डान्स कसा वाटतो, ते लाईक करा, आपलं काय म्हणतात, कमेंट करा आणि मला सांगा कसा परफॉर्मन्स वाटतो ते बास.
हे दोन डान्सर बघा. तर गाईज, मॅम आल्यात.
जेवल्यानंतर कार्यक्रम आहे, पहिल्यांदा जेवायला जायचं.
जेवायचे. Please camera, no camera please please.
मी तर जेवायला आले.
हा, मुंबई का बंद आहे.
केजीएफ मधनं सुटलेला छोटा.
कष्ट कष्ट बघा, मुंबईत मुंबईतून आलेत. मॅम पण आलेत. मॅम मस्त दिसतात.
Thank you so much. मी मस्तच दिसते नेहमीच. आज काय?
आज सगळ्यात जास्त, कारण पिंक घातलंय.
हो का?
हा.
भाकरीचं पीठ, भाकरीचं.
परत आले ब्लॉगर. ए, तुला कसं वाटतंय? तुला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय. पूर्ण दाखव.
वाव.
सगळे एवढं आवरून आले म्हणल्यावर फोटोशूट तर बनणार आणि एस डींना आज काय सुट्टी नाही मिळणार.
झेब्रा कोणी तो बाय
कोणतं तिकडे?
आणि हा कोबरा आहे.
हा कोबरा.
आणि तो म्हणतो तू कोण आहे? म्हटलं मी- मी नागिन आहे. इच्छा झाली नागिन.
ऑलमोस्ट सगळे बॉईज आणि सगळ्यांनी ब्लॅक अँड व्हाईट थीम झालेले त्यांची इनडायरेक्टली. फक्त करण कट्टर कुठं कुल्लू मनालीतून आल्यासारखं मला मॅचिंग झालाय. आम्ही दोघांनी असं फुगा फुगा ड्रेस घातलेला आहे. आणि आणि हे बघा वर्षानी वर्षानी पण छान ड्रेस घातलेला आहे पर्पल कलरचा. आणि इकडे बघा विराज तर सूट बूट कोटात आलाय.
कॉलेजमध्ये झालं.
ज्यावेळेस तुम्ही जेवणार त्यावेळेस मला सांगा ऑर्डर.
आत्ता.
ऑर्डर लगेच रोटीची द्यायला तुम्ही.
हा, तिकडे श्रद्धाचं फोटोशूट चालू. ओ प्लीज इकडे आणा. एस डी, एस डी इकडे आणा प्लीज. अगं असं करा असं. हा हा, आता काय म्हणलास?
खूप भारी दिसताय.
थांब, भारी. आणि असं काय एवढा कंटाळून सांगतोयस मग? तू कसं काय गोरा दिसतोयस? दीदीनं स्क्रब केलेलं दिसतोय तुझा.
काय नाही, मित्रांनी तो तोंड फुलवलं शाळेत माझं.
वा.
तुझं अभिनंदन, भारीच, एक नंबर.
काय म्हणला?
हा? मगन मगन नडे.
तुमचा डायलॉग मारतोय म्हणजे हळूवार पद्धतीने बस.
काय हळूवार पद्धतीनं?
इतका भारी दिसतोय, इतका भारी दिसतोय.
गोंडस दिसतोय का नाही?
होय, एकच नंबर.
मला पण आवडलं त्याचं काम.
हा आणि कसा दम देतोय बरं का.
बघू आता दिसतोय का गोंडस. पोरी फिदा जात सगळ्या.
वर्गातल्या पोरी वर्गातल्या पोरीने बघितलं तरी पाहिजे.
फक्त नाव, फक्त नाव.
ए प्रद्युम्न, पुन्हा म्हण प्रद्युम्न
हा, गरम गरम द्या एकदम.
प्रद्युम्न दृष्टदुम्न दुमने
डुमणे.
दोन नको एकदम.
दुमने.
आणि तुमची ही जागा पकडू का, तुमची ती जागा पकडू का, हा बाग पकडू का?
काय म्हणलास?
भावाला सोडून जेवाय बसलाय तो.
तो बसलाय जेवायला का तू बसलायस?
तो बसला.
आणि मी माझ्या समोर ताट तरी गेला का स्वतः पाक संपलं सगळं नाही का?
आणि डबा खाऊन आलाय. मला म्हणला नाही मी डबा खाऊन आलोय. म्हणलं प- परत डबल जेवणार आहेस असा बघतोय.
बचत गटामध्ये आमची बायको अल्प बचतीचीच आहे.
हा
बरोबर म्हणलात, आमची बायको अल्प बचतची
होय का?
इकडे इकडे बाहेर बाहेर आहे, इथनं बाहेर आहे.
त्यामुळेच की आई हे वाटतात, सेक्रेटरी वाटतात, बाकी या सगळ्या ह्या बाकीच्या खालच्या लेडीज वाटतात.
बरोबर ओळखलो.
हो बचत प्रसन्न तुम्हाला बचत गट म्हणतोय.
अध्यक्ष तिकडे.
बचत गटाच्या
अध्यक्ष तिकडे.
मालती सोळसकर बचत गटाच्या प्रमुख आहेत.
सगळ्यात पलीकडे दहावीचा सेंडा पडतोय.
दहावीचा सेंड.
दहावी ते नाही का समोसा बिमोसा खाते.
दहावीचा सँड. फायनली एस डी सगळ्यांचं जेवण झाल्यावर इथे आलेले आहेत आणि प्रसन्न अजून थांबलेला आहे संकेतसाठी.
काय हा कुठला राईस आहे? अच्छा द्या, मला वाटलं ब्राऊन राईस आहे.
डाएट वर आहेस का ब्राऊन राईस खायला?
नको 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 नको.
चला जेवायला बसा.
अरे माझं नाही, ते स्वप्नीलचं पण एक लावा म्हणून ताट सांगितलं का?
अरे सांगितलं हाफ मटन हंडी सांगितलं. मटन खातो ना तो?
खातो सगळं, पण ताट तिथं लावून ठेवलंय म्हणून म्हणलं.
येस. तिथं नाही, इथं इथं सांगितले प्रसन्न
तिथं ताट ठेवलं.
आमची ऑली पण आली आहे बरं का पार्टीला. तिला एकटीला घरी ठेवून कसं चालेल?
हा ना, तिला घरी काल उलटी.
ऑलीनं सुद्धा पार्टी एन्जॉय केली पाहिजे.
काय काय म्हणलास?
जेवतो आम्ही आता.
<laughs> बघा आज हे दोघं पण दिसतात. हे आमच्या स्टुडिओवरती असतात, सुमित आणि Vikram. Hello, hi guys,
Hello, hi guys, bye.
चाय पी लो. Sumit आणि विक्रमला विचारत आपण एपिसोड बघितला का? नसेल बघितला अजून.
हो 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 हो. आजच आपण नाही का स्टुडिओ काढूया.
तर बघा सोबतच असून पण आहे बघा यांची अशी बोंबा बोंबे.
कॉन्फिडन्स दाखवा, कॉन्फिडन्स दाखवा.
तिकडे पंचवीस हजार व्ह्यूज गेले तरी त्याच्यातले हे एक नाही आहेत.
पंचवीस हजार दोन करायचे आपल्याला आत्ता.
स्वप्नीलनं तर इथंच लॅपटॉपवर प्ले रिपीट रिपीट प्ले करून बघितलाय माझ्या मते.
मी दहा वेळा बघितलाय मी. एडिट करून माणसं बघत नाही आहे नाही, एडिट केल्यावर माणसं बघत नाहीत, तरी मी दहा वेळा बघितला, एवढा चांगला झाला.
मग तेच ना, कसलं एंटरटेनिंग मस्त वाटतं. आणि तुम्ही काय बघत नाहीये, स्टुडिओवर गेल्यावर परत एकदा बघायचंय.
त्यांना मी त्यामुळे त्यामुळे त्यांना बोलून घेतलं, म्हणजे डायरेक्ट आता स्क्रीनला बघायचं आपण.
येस, आता धुरा सुमित रील टाकणार आहे शाळेच्या गाण्यावर.
तर
येस गाईज.
हा, इथं स्टॉप करून ठेवा.
हा काय?
माझा नवीन मित्र बनलाय मयंक.
कोण? नाव काय?
मयंक.
मयंक. हाय मयंक, हाय. अरे वा, ए बघ, ए बघ, हाय मयंक. या दादाचं नाव काय? या दादाचं नाव?
ऑली. वाव गाईज, ऑली बघा कशी निवांत बसले. फायनली स्क्रीन चालू झाले आणि मॅम पण आहेत, सगळे बसले तिथे, सगळी पब्लिक सगळे आलेले.
राम चपट दिला चपट.
श्रद्धा दिदी लय कुकारी.
काय?
श्रद्धा दिदी लय कुकारे.
का?
एकदाच तिनं चिमटा काढलेला, परत तिच्या नादीच नाही लागलो.
राम.
शाळाचा पोस्टर लागला स्क्रीनवरती, एल ई डीवरती आणि थोड्याच वेळात एपिसोड बघणार. तर सगळ्यांची रिॲक्शन रामसारखीच होती, भारी वाटत होतं एकदम.
बघा काय दिवस बघायला लागलेत आजकाल, मुलांचे फोटो काढायला लागतात, मुलींनी आवरून सुद्धा मुलींचे फोटो काढले जात नाहीत.
Majhi shala पाच तारखेपासून म्हणजे आजपासून रिलीज झालेली आहे.
छान.
Thank you, thank you so much. आजपासून रिलीज झाले, पहिला एपिसोड आलाय, बघत राहा शाळा Majhi shala.
येस, बघत राहा Majhi shala. आणि आम्ही दोघं टीचर्स आहे, तर आमचा कॅरेक्टर कसं वाटतं हे पण नक्की सांगा.
बघत राहा Majhi shala.
गायज, या मॅम आहेत आणि हे त्यांचे आई वडील आहेत आणि मागं बघू शकता स्क्रीन चालू झाले आणि राम सर फोटो काढतात.
हा, ओके.
ओ my God, यांच्यासाठी सेपरेट जेवण पॅक करून ठेवलेलं आहे.
कोण असतील एक्स्ट्रा तर त्यांनी दिले असतील.
चला एकदा ऋतासाठी टाळ्या वाजवा.
<laughs> असं का
One two three start.
तर अशा पद्धतीने फायनली परफॉर्मन्सला सुरुवात झालेली आहे, कारण सेवन प्लस आर्ट अकॅडमीची जूनची बॅच आज इथं परफॉर्म करणार होती. पण या सगळ्यांना मोटिवेट करायला ऋताने फर्स्ट परफॉर्मन्स केला आणि या सगळ्यांचे परफॉर्मन्स तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. So stay tuned for next vlog. आणि कोणी कसं परफॉर्म केलं, कोणता ॲक्ट केला, कोणता डान्स केला हे तुम्हाला पुढच्या परफॉर्मन्समध्ये म्हणजे पुढच्या व्लॉगमध्ये बघायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या पार्टमध्ये सगळा राडा बघायचा आहे. So stay tune.
तर ऋताचा परफॉर्मन्स बघितल्यावर काय वाटलं तुम्हाला?
कॅरेक्टर काय होतं ते? काय कोणी? अच्छा, तर अ, श्रद्धानी टॉपिक दिला होता आणि त्याच्यावर ऋतानी मस्त ऍक्ट केलेला आहे, जमलेला आहे तो. फुल टू फोका मारत होती ऋता आणि त्याच्यानंतर तिचा डॅम पचका झालेला आहे. <laughs> बरोबर का? चला तर आता नेक्स्ट परफॉर्मन्स आहे वर्षाचा. वर्षा कुठे गायब झाले? ते माईक माईक दे ग ऋता.
पुढे ती घालणार असले कपडे, फिरणार बाहेर का नाही फिरणार? फिरूच शकते ना, स्त्री तर एक ती, ती करू शकते एवढं सगळं, तिला पण हक्क आहे.
वर्षाचा एवढा इन्स्टंट परफॉर्मन्स बघून आता रामनी जशी रिॲक्शन दिली सेम तशी रिॲक्शन सगळ्यांची आली आणि सगळ्यांनी सगळे परफॉर्मन्स मस्त एन्जॉय केले. सगळ्या पॅरेंट्सनाही आजची पार्टी अटेंड करून खूप भारी वाटलं. पण पुढं काय होणार आहे हे तुम्हाला बघण्यासाठी पुढचा व्लॉग बघावाच लागणार आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे तुम्हाला कमेंटमध्ये पहिल्यांदाच सांगावंच लागणार. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले सगळे व्लॉग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. आणि आजचं जे जून बॅचचं सर्टिफिकेशन डे झालं त्याचे सगळे डिटेल्स फोटो इंस्टाग्रामवरती, सो इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा. भेटूयात, बाय बाय.